रासपचे महादेव जानकर परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. झी चोवीस तासला सूत्रांनी माहिती दिली आहे. जानकरांना बारामतीतून उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा होती. बारामतीतून सुनेत्रा पवारांनीच निवडणूक लढवावी अशी अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यामुळे आता जानकरांना महायुतीतून परभणीतून जागा देण्याची शक्यता आहे. मात्र जानकर घड्याळ किंवा कमळ चिन्हावर लढणार याचा आज निर्णय होऊ शकतो. दरम्यान जानकर परभणीतून रासपच्या चिन्हावर लढणार असल्याचा दावा त्यांच्या प्रदेशाध्यक्षांनी केलाय.
परभणी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या ए बी फॉर्मवरती आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावरतीच लढणार आहेत.
महादेवराव जानकर महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना एक लोकसभेची जागा देण्याचा निर्णय <clears throat> परवा झालेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. कुठला लोकसभा मतदारसंघ त्यांना देण्यात येईल याची घोषणासुद्धा दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल.